हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी तुमच्याबरोबर 10 tiffin Receipe share करणार आहे. तर त्यापैकी मी पहिली शेअर केली मसूरच्या डाळीची रेसिपी. तर आपण दुसरी रेसिपी बघणार आहोत आपण. तर टिफिन सिरीजच्या दुसऱ्या रेसिपीमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे सुरणची भाजी. खूप छान आणि चमचमीत अशी भाजी बनते आणि खूप लवकरसुद्धा बनते. तर आजची ही टिफिन सिरीजमधली सुरण आणि वाटाण्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. मी रेसिपी बरोबरच चॅनेलवर व्लॉगिंगसुद्धा करत असते, तेही तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. तर नवीन जर असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि चला आपण लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी तर मी इकडे सुरण घेतलेला आहे आणि त्याचा जो पाठीमागचा भाग असतो ना तो आपल्याला पूर्ण काढून घ्यायचा आहे, क्लीन करून घ्यायचा आहे. त्याला भरपूर माती वगैरे सुद्धा असते, शेवटी कंदमुळं आहे ते. आणि सुरण कापताना ना मी थोडंसं हाताला तेल लावलेलं आहे की जेणेकरून म्हणजे कधी कधी कसं सुरण खाजतं ना तर हाताला खाज वगैरे येते, त्यामुळे थोडासा तेलाचा हात लावून सुरण व्यवस्थित स्वच्छ करून घेतले मी. सर्व जी माती आहे आणि जो पाठीमागचा भाग आहे सर्व काढून घेतलेला आहे. आणि आता आपण व्यवस्थित कट करून घेऊया सुरणला. सुरणचे आपल्याला ना पनीरसारखे तुकडे करायचे आणि आकाराने थोडंसं ते जरा वाकडं तिकडं असतं, पण ट्राय करायचं एका साईजचे आपल्याला कसे पीसेस करता येतील ते. आणि जर आपण टिफिनसाठी किंवा सकाळच्यासाठी जर ही रेसिपी बनवणार आहोत ना तर काय करायचं, हे सुरण स्वच्छ करून आणि त्याचे पीस वगैरे कट करून रात्रीच आपण फ्रीजमध्ये धुवून वगैरे ठेवू शकतो. त्यामुळे आपले 5 मिनटं नक्कीच वाचतील. मी तसंच करते, पण आता रेसिपी दाखवताना मी आत्ता लगेच कट करून लगेच बनवणार आहे. पण जरा सकाळी बनवायचं असेल सकाळच्या घाईत तर कट वगैरे करून आणि स्वच्छ मिठाच्या पाण्यात धुवून त्याला आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि सकाळी आपला थोडासा वेळ वाचेल त्यामुळे. तर मस्त असं सुरण आता कट करून घेऊया आपण. छान असे पनीरसारखे क्यूब केलेत मी, क्यूबमध्ये कट केलं आहे. आणि आता एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे, पाण्यामध्ये हे घालूया सगळे सुरणचे पीसेस. आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि पहिल्या थोडंसं मीठ ॲड करणार आहे. मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया कारण की त्याला बरीच माती वगैरे लागलेली असते म्हणून. आणि हे पाणी काढून टाकून आणखीन एका पाण्याने आपण स्वच्छ असं धुवून घेणार आहोत हे सुरण. तर सुरण आपलं मस्त स्वच्छ धुवून झालेलं आहे. तर एक छोटासा कुकर घेतलेला आहे मी. तर हे सगळे तुकडे जे आहेत कुकरमध्ये घालून घेते. सुरण आपण शिजवून घेणार आहोत कुकरमध्ये, एकच शिट्टी करून घेणार आहे मी, त्यामुळे थोडासा वेळसुद्धा वाचेल आपला. तसं सुरण खूप लवकर शिजतं आणि ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे मी. त्याचबरोबर मीठ ॲड करते, थोडीशी हळद आणि अर्ध्या लिंबाचा रस याच्यामध्ये ॲड करणार आहे, जेणेकरून जर सुरणला थोडीफार खाज असेल तर ते खाजणार नाही. हळद, मीठ आणि लिंबूमुळे कसं तो खाज आहे ना त्याची जी म्हणजे खाजरेपणा थोडीशी असते ती कमी होईल. तुम्ही भाजी बनवताना त्याच्यामध्ये सुद्धा चिंच वगैरे यूज करू शकता.
तर आता कुकरला मी झाकण लावून ठेवले आणि मस्त आपल्याला मीडियम गॅसवर मी एक शिट्टी करून घेणार आहे फक्त. आणि कुकर पूर्णपणे थंड होऊ दिलेला आहे. आणि हा मी छोटा कुकर घेतलेला आहे कारण की यातली वाफसुद्धा लवकर निघून जाते, त्यामुळे छोटा कुकर घेतलेला आहे. तर आता सुरण आपलं शिजलेलं आहे. तर सुरणला आता वेगळं म्हणजे वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. तर एका शिट्टीमध्ये ना बऱ्यापैकी शिजतं सुरण. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेलं आहे सुरण. आणि त्याचबरोबर आपण घेतलेले आहे ओले वाटाणे, हे सुद्धा तुम्ही रात्री सोलून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तर हे ओले वाटाणे जे आहेत ना एक वाटीच्या आसपास आहेत. आणि 2 मीडियम साईजच्या टोमॅटोची मी मिक्सरमधनं पेस्ट करून घेतलेली, 1 मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे आणि थोडंसं बेसन घेतलेलं आहे. तर आता तेल गरम केलेलं आहे कढईमध्ये, याच्यामध्ये मी थोडंसं सुरण फ्राय करून घेणार आहे. ही प्रोसेस पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वेळ असेल आणि म्हणजे करू शकता किंवा नाही केलं, ही स्टेप स्किप केली तरीसुद्धा चालेल. पण सुरण थोडंसं फ्राय करून घेतल्यामुळे ना त्याची टेस्ट आणखीन थोडीशी वाढते. तर हलक्या हाताने, कारण ऑलरेडी सुरण शिजलेले त्यामुळे मी हलक्या हाताने थोडंसं फ्राय करून घेते सुरण. तर सुरण थोडंसं आपण फ्राय करून घेतलेलं आहे, त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि सेम कढईमध्येच आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर फोडणीमध्ये थोडेसे जिरे ॲड करूया, 1-2 तेजपान ॲड करूया आणि आपण बारीक कट करून घेतलेला कांदासुद्धा याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि कांदा लवकर परतण्यासाठी थोडंसं मीठ ॲड करते. आणि लक्षात ठेवायचं की सुरण शिजवतानासुद्धा आपण मीठ ॲड केलेलं, त्यामुळं फक्त मसाल्यांसाठीच आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आणि मीठ ॲड केल्यामुळे कसं कांदासुद्धा आपला लवकर परतून होईल. छान ब्राऊन रंगावर परतून घ्यायचं आहे आपल्याला कांदा. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करते याच्यामध्ये, तिलासुद्धा छान थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये 1 चमचा बेसन ॲड करते मी. बेसनचासुद्धा कच्चेपणा जाऊपर्यंत त्याला छान आपण परतून घेणार आहोत. छान आता कांद्याचा बेसन सर्व व्यवस्थित परतून झाले आपल्याला. तुम्हाला जर असं वाटत असेल ना, जर खाली लागतंय कारण सुरण थोडंसं चिटकलेलं कढईला, तर तुम्ही एखाद चमचा त्यात पाणी ॲड करू शकता कांदा परतताना.
तर कांदा बेसन सर्व व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटोची पेस्ट ॲड केलेली आहे आणि टोमॅटोची पेस्ट फक्त थोडी अर्धा मिनिटच मी परतून घेणार आहे, कारण की नंतर आपण बारीक गॅसवर शिजवणार आहे, त्याच्यामध्ये छान ती परतली जाईल. कारण की वाटाणे आपले कच्चे आहेत, जरी आपण हे घेतलेले आहेत तरी त्याला थोडासा वेळ लागेल शिजायला, त्यामुळे वाटाण्याबरोबर पेस्टसुद्धा छान परतली जाईल. तर वाटाणे ॲड करून घेऊया. त्यामध्ये अर्धा ते पाऊण चमचा लाल मिरची पावडर ॲड केली, पाव चमचा धनेपूड ॲड केलेली आहे मी आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून आपण वाटाण्यांना शिजवून घेऊया 2-3 मिनटं. त्याचबरोबर आपली जी ग्रेव्ही आहे तिलासुद्धा छान तेल सुटेल आणि टोमॅटोसुद्धा व्यवस्थित आपला शिजला जाईल ह्या प्रोसेसमध्ये. तर वाटाणा आता बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर आता आपण तळून ठेवलेलं सुरण ह्यामध्ये ॲड करूया आणि मसाल्याबरोबर छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मी हळद टाकली नाही आहे, कारण की सुरण शिजून घेताना त्यामध्ये ऑलरेडी हळद टाकलेली, त्यामुळे आता ग्रेव्हीमध्ये मी हळद टाकली नाही आहे. तर हे सर्व मसाले सुरणबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता ह्यामध्ये मी अर्धा ग्लास गरम पाणी घालत आहे. ज्या म्हणजे छोट्याशा पातेल्यामध्ये सुरण ठेवलेलं ना फ्राय करून, त्या पातेल्यात गरम पाणी ॲड केलं आणि नंतर कढईत घातलं आहे, कारण की त्याला थोडंसं तेल लागलं होतं सुरणचं, त्यामुळे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी पाव चमचा गरम मसाला ॲड केला आहे आणि गरम पाणी टाकल्यामुळे तुम्ही बघू शकता लगेचच उकळी आलेली आहे आपल्या ग्रेव्हीला. तर गरम मसाला थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवर 3 ते 4 मिनटं मस्त वाफ काढून घ्यायची ह्या भाजीला. तर झाकण ठेवून आपण मस्त 3 ते 4 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी ग्रेव्ही झालेली आपली, मस्त एकदम. तर आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूया. तर मस्त अशी आपली टिफिनसाठी वाटाणा आणि सुरणची भाजी रेडी झालेली आहे. मस्त रसरशीत अशी भाजी तयार झालेली आहे. आणि ह्याच्यामध्ये आवडीनुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, किती ग्रेव्ही तुम्हाला पातळ किंवा दाटसर हवी त्याप्रमाणे.
तर टिफिन सिरीजमधली आपली दुसरी रेसिपीसुद्धा बनवून झालेली आहे, suran aani vatana. तर मस्त अशी दाटसर ग्रेव्ही झालेली आहे, खूप जास्त वाटण वगैरे आपण काही केलेलं नाही ह्याच्यामध्ये. जोही दाटसरपणा आलेला आहे तो टोमॅटोच्या पेस्टमुळे आणि आपण 1 चमचा फक्त बेसन ॲड केलेलं. मस्त दिसते एकदम टेम्पटिंग आणि असं म्हणजे कोणाला बघून तर वाटेल पनीरच बनवलं आहे आपण. तर छान अशी टेस्टी सुरण आणि वाटाण्याची भाजी बनवून रेडी झालेली, टिफिनला देण्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा अशीच एक इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन येणार आहे मी तुमच्यासाठी. तर पुढचा व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका. आणि ही जर रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.